हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आमच्याकडे बघा ऊन यायला लागले आहे आणि जास्वंदीला मस्त फुलं आले आहेत आज. इतकी येतात कधी कधी खूप की आपल्या देवाला वाहू नये. दहा बारा असले की मग किती वाहणार, वाहू नये, काही शिल्लक राहिलेली आहेत. आजचे जे आप्पे करायचे आहेत मला ते हिरवे हरभरे आहेत, त्यांचं काहीतरी करायचं तर मी आज याचे आप्पे करून बघणार आहे. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता आणि आता याला बारीक करून घ्यायचं मस्त. याचं काम सोपं झालंय, मस्त क्रश झालेलं आहे. तर हे हळूच हो हो काढून घ्यायचं आता.
का गं नुसती कापून तो पूर्ण काढू.
आणि याला काढायचं आहे कवाडग्यामध्ये. जास्त नाही झालंय पण चांगलं बारीक झालंय. हरभरे छान वाटून झाले. आता त्यामध्ये मी थोडासा एक कांदा, दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि आता एक कोथिंबीर टाकणार आहे. तू ते चालला भैया गाडीवर? वा चालली शंभूची गाडी. हे बघ हे बघ हे बघ, हे बघ, कशी करते शंभू डान्स. शंभू रांगायला लागलाय आमचा आता. उठा, रांगू नको, तिकडे चल ना, तिकडे मोकळी जागा कुठे? हा खेळा तिथे मोकळ्या जागेत. चालव गाडी, ढकलत ढकलत चालवा.
हा तो काळा दोरा दिला.
हरभऱ्याचं बारीक वाटून घेतलं. त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा आणि कोथिंबीर टाकली, लसूण बारीक करून, बेसन पीठ आहे, हळद, मीठ, तिखट आणि थोडं धणा पावडर आणि जिरे आणि काय आपले तीळ टाकले. आता याला व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. थोडं थोडं याच्यात पाणी ॲड करायचं. सगळं मिक्स करून झालेलं आहे. थोडं तांदळाचं पण पीठ टाकलं मी, सोडा टाकला खायचा आणि थोडंसं गरम तेल चमचाभर मिक्स करून झाले. आपे पात्र ठेवले आता गरम होण्यासाठी. शंभूराजे बसलेत आमचे ताट घेऊन, खाण्यासाठी तयार येतो.
ताट घेऊन बसला.
आपे आपे
ते म्हणे
काय खायचंय तुला ताटात? या काय खायचंय? भाजी पोळी खायची आहे ना? खायची आहे का? हा काय काय प्लीज
फिश
प्लीज काय देऊ? भाजी पोळी देऊ का?
आप्पे दे म्हणा, सांग. आप याच्यात सांग आईला म्हणा, इथे ठेव खाली बैस, याच्यामध्ये आप्पे दे म्हणा मला, सांग.
काय हवंय ताटात?
भाजी पोळी ना तो,
ताटात काय हवंय? आप्पे. आप्पे
भाजी पोळी ना तो.
तुला भाजी पोळी नकोय का? दररोज असंच आहे. सो गाईज बघा आप्पे छान पलटले गेलेले आहे.
तुला भाजी पोळीच खायची आज, तुला आप्पे देणार नाही. हो <laughs> आप्पेवाल्या. सो भरपूर आप्पे झाले, पंधराच्या वर पंधरा वीस तरी आप्पे झालेले आहेत. आता आमच्या शंभूराजांना जेवायला बसायचं आहे, म्हणून हे शंभूराजांचं ताट, दोन आप्पे आणि चटणी पण झाली आहे. या आता जेवायला तुम्ही पण. आणि बाकी जेवणामध्ये आहे गंगाफळची भाजी, ताक केलेला आहे, पोळ्या आहे. जेवूयात आता. शंभू हे घे ताट, घे तुझं तुझं ताट. हा चला चला.
म्हणून काल घेतली ना मग काल घेतली आपण ते ना.
अरे चार पाच डबे झाले, बस पडून जाईल आता, पडून जाईल. हं, परत ठेवा, परत ठेवा.
आणि हा व्हिडिओ संपूर्ण ज्वेलरी संदर्भात आहे की तुम्हाला माझ्याकडे नवीन नवीन कुठल्या कुठल्या ज्वेलरीज बघायला मिळणार आहे.
हां ठेवा.
चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
आठवणीचा ठेवा.
आणि खरं तर आपल्याकडे टार्गेट जेव्हा आपण अशी मराठी
बाकी सगळे छान, पण काजल पेंडंट असते ठेवा.
हं.
असा छान मोत्याचं पेंडल आहे. चला हे पहा, एकाला दिलंय त्यामुळे दुसऱ्याला पण हवंच असतं. हम्म पिऊन घ्या. चला आज आभाली आहे आमच्याकडे खेळायला. हो चल शंभू, ओट्या ठेवून ये ग्लास. शंभू ओट्या ठेवून ये, हळूहळू प्यावं. हम्म आबाताई आली, प्रभाताई पण आली. बर हे पाय पा, ओट्यावर ठेवा. बरोबर छान. चला उशी बघ, उशी उशी खेळू आपण. शंभू अगं तर शंभू असाच करतो. हे बघ आबा उशीत काय काय बघ, हे बघ काय काय हे बघ, एबीसीडी पण आहे, वन टू पण आहे. ॲनिमल्स दाखव तुला, कलर्स बघ, कलर्स कलर्स पण आहे बघ. हे बघ तुला माहिती आहे ना हे. हम्म, कुठे खेळते? इथे खेळते, खेळा. <laughs> शंभू पाय नाही ठेवायचा, शंभू पाय नाही ठेवायचा, अभ्यास आहे ना तो. खेळा चला व्यवस्थित खेळा दोघांनी.